माझ्या डॉक्युमेंट चुकीच्या व्हेरीफाय केले असं कॅमेऱ्या समोर सांगा की या चुक आहे सी टी सेल डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन वेरीफाई झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी सेलनी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावल्या ऍडमिशन हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन्ही जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरण्यावरती पडलाय फक्त त्यांच्या चुत्या पानामुळे

माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये काय घ्यायचा कॉलेज आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचं विद्यार्थी आले धमकते संघटना शिंदे सांगा संघटना शिंदे सांगा मला लेखी द्या काल मला इकडचं तिकडं इकडचं तिकडचं इकडचं तिकडं फिरवत आहे हा माणूस पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे आम्ही प्रॉब्लेम आहे एक वर्ष सांगितलं सीएटी सेलकडून मेल पाहिजे मी आणू नाही सोमवारी इथे यायला सांगा मी रुग्णालयाला कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला म्हटलं विचार, विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तू सगळं ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करून लिहून द्या कामगारच ना कॉलेज कोरा कागद नाही फक्त तुम्ही लेटर एडव्ह मॅडम तुमची इज्जत करते म्हणून कारण तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय माहिती ना दादा तुला हाडामासाची चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग भरलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या जा मध्ये मा पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ आली लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको

माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर टाळलं ते मला म्हटले सीएटी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तिला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिटं मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासाने जर मी आले त्यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला ना का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास नावर करून इथं आले माझा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे चे जे तुझ्या एकच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीडीसी स्वतः सेंट सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही अक्षर घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखादा विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही

मृत्यू मृत्यूपत्राचा दाखला मी जर कॉलेजला लोकिशनच्या वेळेस एल व्हेरीफाय करणार याचा व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी मला मृत्यूचा दाखला टाकला म्हणजे व्हेरिफाय दाखल दाखल व्हेरीफाय करीटीसी आक्षेप घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हेच आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हातांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले yeah. मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनफुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा, सांगा, सांगा। सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून त्या अर्ध रात्रीला माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर्व ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे कोण नाही